नमस्कार, महाराष्ट्र दिन विशेष. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रीचा सन्मान नेहमी कसा केला ह्याबद्दलची कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची कथा पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. कल्याणच्या सुभेदारच्या सुनेच्या कथेची माहिती आपल्याला समकालीन नसली तरी ऐतिहासिक बखरींत सापडते. पहिली बखर आहे शककर्ते शिव छत्रपती महाराज आणि दुसरी बखर आहे शिवदिग्विजय. आबाजी सोनदेव यांच्याकडे कल्याण प्रांताचा सुभा होता. त्या प्रांतामधील गडकोट यांच्या तटा बुरुजांच्या निगराणीची जबाबदारी महाराजांनी त्यांच्यावर सोपविली. ज्यावेळी कल्याण प्रांत महाराजांनी घेतला त्यावेळी मुलाणा हयाती नावाचा विजापूरकरांचा सुभेदार त्या प्रांतावर होता. स्वराज्य वृद्धीसाठी कल्याणच्या सुभ्यावर मराठ्यांनी हल्ला करून अमाप संपत्ती हस्तगत केली. त्याकाळचे आक्रमक यवन स्वराज्याच्या लेकी बाळी बाटवण्यासाठी उचलून नेत असे. म्हणून की काय कोण जाणे, कल्याणच्या सुभेदाराची सुंदर सून आबाजी पंतांनी उचलून आणली व सुंदर भेट शिवरायांना उपहार म्हणून पाठविली. या उपहारावर कडवी प्रतिक्रिया व्यक्त करीत शिवरायांनी आबाजीपंतांना खडे बोल सुनावले. यापुढे असे कोणत्याही स्त्रीच्या बाबतीत असे वर्तन होता कामा नये असा सज्जड दम भरला. इतकेच नव्हे तर त्या सुभेदाराच्या सुनेची खणा नारळाची ओटी भरून पालखीत बसवून मुघल छावणीमध्ये तिची सुखरूप रवानगी केली. या सुनेच्या विषयी शिवराय म्हणाले की जर आम्ही या सुंदर माऊलीच्या पोटी जन्मलो असतो तर आम्हीही असेच सुंदर असतो.